उद्या दिनांक बारा दोन दोन हजार पंचवीसपासून जवळपास पंधरा दिवस आपल्या शिरपूर शहरामध्ये खंडेराव महाराज यात्रा अ, चालणार आहे. त्यानिमित्ताने यावर्षी आम्ही स्वतः सहा दुय्यम अधिकारी, सत्याऐंशी अंमलदार आणि सहासष्ट पुरुष व महिला होमगार्ड असा बंदोबस्त आपण त्या ठिकाणी ठेवणार आहोत. दोन शिफ्टमध्ये हा बंदोबस्त राहणार आहे. सकाळी आठ ते पंधरा आणि पंधरा ते रात्री चोवीसशे वाजेपर्यंत हा बंदोबस्त त्या ठिकाणी आहे. मागील वर्षाचा आम्हाला हा यात्रेचा अनुभव आहे, त्यामुळे अ, कोणती अडचण अ, त्या ठिकाणी येणार नाही. ज्या जो मागच्या वर्षी थोडा ट्रॅफिकचा वगैरे अ, विषय होता, त्या दृष्टीने आपण या ठिका यावर्षी काळजी घेणार आहोत. मी आपल्यामार्फत शिरपूर शहरातील, तालुक्यातील व या यात्रेत येणाऱ्या सर्व नागरिकांना आवाहन करतो की यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी असते, तरी महिलांनी आपले मौल्यवान दागिने, मोबाईल, पर्स अ, याची काळजी घ्यावी. शक्यतो सोन्याचे दागिने घालणे टाळावे असे.